मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar च्या नवीन एपिसोडमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत कोकणातील संगमेश्वर या तालुक्यात. संगमेश्वर तालुक्यात तुमच्यासाठी sakharpa ह्या बाजारपेठेमध्ये सुंदर असा बंगलो या ठिकाणी घेऊन आलो आहे. 4 गुंठ्यामध्ये पूर्ण वाडी वस्तीमध्ये शहरामध्ये हा डांबरीचा टच तुमच्यासाठी बंगलो या ठिकाणी घेऊन आलो आहे. मित्रांनो, sakharpa ही बाजारपेठ रत्नागिरी, कोल्हापूर, नागपूर ह्या नॅशनल हायवेला टच असणारी आंबा घाटाच्या पायथ्याशी ही सुंदर अशी छोटीशी बाजारपेठ आहे. या बाजारपेठेत हा सुंदर असा छोटा दुमजली बंगला तुम्हाला पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर असा हा बंगलो आहे. पाण्यासाठी या ठिकाणी बोरवेल केलेली आहे. तसेच मित्रांनो, नवीन बांधकाम आहे, राहतं घर आहे. कोकणात तुम्ही असं सुंदर बंगलो शोधत असाल तर नक्कीच आजच्या ह्या बंगलोला तुम्ही भेट देऊ शकता. sakharpa बाजारपेठेमध्ये तुम्हाला या ठिकाणी सर्व प्रकारचं शिक्षण, इंग्लिश मीडियम असेल, मराठी माध्यम असेल, कॉलेजेस असतील किंवा हायस्कूल असेल, ह्या सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत. तशीच ही 25 गावाची पंचक्रोशीची मोठी बाजारपेठ असल्यामुळे तुम्हाला ह्या ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, ह्या plot ला भेट देण्यासाठी तुम्ही अवश्य आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून ह्या बंगलोजला भेट देऊ शकता. पुन्हा भेटू अशीच नवी कोरी प्रॉपर्टी घेऊन konkanighar या माध्यमातून. तोपर्यंत तुमची सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.